शेवगाव शहर अतिक्रमण मुक्त, प्रशासनाची कार्यवाही. पण शेवगाव शहरातलं अतिक्रमण धारकांना गेल्या काही दिवसांपूर्वी बांधकाम विभागाकडून अतिक्रमण काढून घेण्याच्या नोटिसा देण्यात आल्या होत्या. त्याची मुदत 12 फेब्रुवारीला संपल्यानंतर गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी सकाळपासूनच शेवगाव बांधकाम विभाग, शेवगाव नगर परिषद, शेवगाव महसूल विभाग, शेवगाव पोलीस या सर्व विभागांनी सकाळी नेवासा रोड ते पैठण रोडवरील अतिक्रमणं काढायला सुरुवात केली. यावेळी शहरातल्या नागरिकांनी प्रचंड मोठी गर्दी केली होती. तसंच कारवाई करण्याच्या अगोदरच दिलेल्या मुदतीच्या आत काही अतिक्रमणधारकांनी अतिक्रमणं स्वतःहून काढून घ्यायला सुरुवात केली होती. ही अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू असताना शहरातले नागरिक हळहळत होते. प्रशासनानं जरी अतिक्रमण हटवलं असलं तरी हातावरचं पोट असणाऱ्या शेवगाववासियांना पर्यायी व्यवस्था आणि त्यांचा व्यवसाय उभा करायला आर्थिक सहकार्य देऊन त्यांच्या उदरनिर्वाहाच्या साधनाची व्यवस्था करावी, अशी चर्चा शेवगाववासियांमध्ये सुरू होती. Artha Rajya News मराठीसाठी ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते अविनाश देशमुख, शेवगाव.